नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आणि माझी सकाळपासून तयारी चालली आहे. तुम्ही बघितलं असेलच, सकाळी मी उठलं की पहिल्यांदा झाडाकडे गेले, कारण की झाडाला मस्त असं गुलाबाचं फुल आलं होतं. तिथं ते पण तुम्हाला आता दाखवते. अंधारात काय एवढं दिसलं नाही व्यवस्थित आणि आता उमलले सुद्धा फुल ते. तर हे बघा, गुलाबी कलरचं देशी गुलाब आहे आणि पूर्ण उमललं आहे आता. सकाळी थोडीशी कळी होती आणि त्या फुलाकडे काल दाखवलं ऐकले, त्या फुलाकडे पहिल्यांदा गेले आणि नंतर मग सगळं घरातलं झाडून काढलं, स्वच्छता केली, फरशा पुसल्या.
माझ्याकडे बघा. अजून अजून खोकले, अजून खोकले.
ती काय तयार कर की त्याचं मग दाखवायला क्ले. नुसता क्ले काय बघायचं आहे, सगळं त्यातलं काय तर तयार केलं पाहिजे माझ्या वस्तू, मग दाखवायची ना.
मग आता करू कवा?
आता नाही, दुपारी आता शाळेत आल्यावर. तर फरशा सगळं पुसून झालेलं आहे, स्वच्छता झाल्या सगळी. आणि पूजेची पण तयारी करायच्या का, सकाळी पूजा लवकर करायची होती. कारण काय झाले माहिती आहे का, मी कालच हार आणि वेणी करून ठेवली, बाजारातनं फुलं आणली होती करून ठेवलेली आणि आता फक्त मला ढाळे पाहिजेत, त्यामुळं पूजा राहिली आहे. ढाळे तर सकाळ सकाळ कोण जायचं आणायला, मला काम आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी आता सगळा स्वयंपाक आवरते, नंतर पूजा मांडते. मग चहा पण ठेवलेला आहे इथं आणि दूध तापत ठेवले, कारण काल दूध मुलांनी पिलंच नाही, त्यामुळे दूध शिल्लक राहिले. आणि गोलून पंखा आणलाय. कुठून आणला पंखा मला सांग की सगळ्यांना, कुठून आणला पंखा, कोणी दिला, कोणी दिला?
आम्हाला पण काय
हां, बेडरूममध्ये होता वे. हां, तर आज स्वयंपाकात मी काळ्या घेवड्याची शेंग करणार आहे. कालच निवडून ठेवले बाजारात आणल्यावर. आणि वाटाणा पण करणार आहे पातळ. वाटाणा मला 40 रुपये पावशेर सांगितलेला, पण मी 30 रुपयाने आणलेला आहे, ओळखीचे आहेत ना त्यामुळे त्यांनी 30ला दिला आहे. आणि हा 25 रुपयाला पावशेर. तर काल बाजारात मी दुपारीच गेली होती, त्यामुळे वेळ भरपूर होता. संध्याकाळी निवडून ठेवायचा सगळा भाजीपाला, तर मग निवडून ठेवलं, हार केला, वेणी केली, एवढं भारी दिला का पंखा?
दिला.
बाय. तर हार आणि वेणी एवढी भारी दिसते का नाही, तुम्ही बघितल्यावर पण तुम्हाला लय भारी वाटेल आणि वाटणार पण नाही की ती घरात केलेलं आहे. एवढी भारी फुलं पण मिळाली होती मला आणि हार पण त्याला मी व्यवस्थित फुलं अशी एकाडे घालून असं मस्त केले हार आणि वेणी. तुम्हाला दाखवते थोड्या वेळानं, ज्यावेळी पूजा करणार आहे ना मी त्यावेळी दाखवते.
केला.
का ऊन आलं चांगलं सकाळचं. उघड दार, जा दार उघड.
अबे साले, कोण आहे? कोण नाही, तूच गेलाय पळत कोण आलंय म्हणून. आ कुठनं येतंय म्याव? म्याव दूध पिऊन गेला की, दूध दिलं की म्यावला आत्ता नव्हतं, दार बंद होतं, तूच गेलाय पळत कोण आलंय म्हणून. आता चहा झालाय, तर मी चहा पिऊन घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर गोलू तर काय चाललंय इकडं? काय म्हणतोय बोल? खाल्लंस की आत्ता केळ? अजून नाही खायचं. आता माझं इकडं घेवड्या शेंगा फोडणी देऊन झालेत आणि इकडं वाटाणा पण फोडणी दिलाय मी. तर वाटाणा चांगला भाजून घ्यायचा आहे कांद्या आणि टोमॅटोमध्ये. त्याचबरोबर इकडं भात पण माझा झालेला आहे, आता फक्त राहिल्या चपाती करायची. तर आता एवढं झालं की कणिक मळून घेते आणि चपात्या करते. काय पीठ नाही? काय कशाला पाहिजे? का मारलंस ग?
पीठ घेते. ते पीठ पाहिजे.
हा
पीठ.
आत्ता घेतलं तूच की.
ते माझं माझं पीठ.
माझा सगळा स्वयंपाक करून झाला. वाटाण्याची भाजी, घेवड्याची शेंग, परत चपात्या झाल्या, भात झाला आणि देवपूजा पण झालेली आहे माझी. तर आता मी देवघर आता दाखवणार नाही, कारण की अजून पूजा मांडायची आहे. तर पूजा मांडल्यानंतर तुम्हाला मी शेवटी माझं देवघर दाखवणार आहे. आणि वेणी इतकी सुंदर झाल्या ना, वेणी पण तुम्हाला त्यावेळी बघायला मिळेल. आणि आज झाडाला आमच्या गुलाबाचं फुल उमललं होतं, असं वाटतंय मला की ते देवीसाठीच उमललेलं फुल.
आई फुगवत.
काय फुगा उडत नाही,
वाटत नाही.
वाशत नाही.
वाटत नाही फुगवत.
डेटॉल हाताला घासले आणि त्याचा फुगा होत नाही म्हणतोय. काय पोरांचं वेगळंच असते काहीतरी.
आई इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, ये, इकडे ये.
काय कशाला नाही बाबा, कशाला येऊ? काय म्हणतोय बघते.
मला.
काय आहे त्यात? आता मी अभिनव शाळेत सोडून आलेले घरी आणि येता येताच मी ढाळे घेऊन आले. तर एका ठिकाणी मला सगळे ढाळे मिळते आणि त्या मावशी आहेत ना, त्या म्हणतात की तुला कुठलं पाहिजे ढाळा घेऊन जा, सगळे झाडं त्यांच्या दारात आहेत. तर मी तिथनंच ढाळे आणले आणि आता मी पूजा मांडते पटपट, कारण की आता 10:45 वाजले त्या आणि वेळ पण झाला आहे, बाकीचं काम पण आवरायचं आहे. गोलूला बसवलं फरसाणा खात. गोल्याला TV बघायचा आहे का तर मोबाईल मी घेतलाय ना आता. गोल्याने काय आहे रे बेडवर काय पडले? काय पडले ती ती काय पडले? ती काय आहे? ही काय आहे? तर आत्ताच माझी पूजा करून झाली आणि झाडून काढून स्वच्छ केलं, कारण सकाळीच फरशा पुसल्या ना मी, त्यामुळे मला फरशी पुसायची गरज वाटली नाही. आणि देवपूजा करून झाली होती माझी सकाळी स्वयंपाक झाल्यावर. गोल्या कसं करते ना, तुम्हाला आता पूजा दाखवते कशी मांडली आहे ते. त्यात पहिलं तुम्हाला मी समय दाखवते. एकच समय लावले मी आणि समयला असं सजवलेलं आहे. आणि रांगोळी माझी अशी आहे बघा आजची. मागच्या वेळी मी पूर्ण काय हा कचऱ्यात टाका मग ही हा लॉन्च आहे. मागच्या वेळी ही रांगोळी फक्त कलर भरून मी नंतर डिझाईन काढली होती. आता मी डिझाईन काढून कलर भरले. तर तुम्हाला आता पूजा दाखवते, मेन पूजा. तर बघा हार वेणी मस्त दिसते ना. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि हे जे गुलाबी कलरचं फुल आहे ना गुलाबाचं, एवढं भारी दिसतं ना, मला इतकं आवडतं की नाही फुल ते, काय सांगायचं. आमच्या झाडाचं फुल आहे ते. तुम्हाला सकाळच्या म्हणजे पहाटे उठली होती मी फुलासाठी, त्यानंतर कोण पण ठेवत नाही फुल ते, लगे नेते ते उचलून.